नमस्कार भक्त हो, आज आपण जाणून घेणार आहोत घर होण्यासाठी अत्यंत प्रभावी अशी श्री विश्वकर्मा भगवानांची विशेष सेवा. अनेक जण वर्षानुवर्षे घर बांधण्याचा विचार करत असतात, पण आर्थिक अडचणी, कागदपत्रांचे प्रश्न, कामात अडथळे किंवा काम रखडणे यामुळे घराचे स्वप्न पूर्ण होत नाही. अशावेळी संपूर्ण सृष्टीचे शिल्पकार, देवांचे देव, वास्तुविशारद श्री विश्वकर्मा भगवानांची सेवा अत्यंत फलदायी मानली जाते. ही सेवा घर बांधण्यातील अडथळे दूर करते, पैशाची अडचण कमी करते आणि कामाला गती देते. ही सेवा कोणत्याही गुरुवारी किंवा विशेषतः विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी केल्यास अधिक फलदायी ठरते. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. घरातील पूजास्थान किंवा स्वच्छ जागी श्री विश्वकर्मा भगवानांचा फोटो किंवा मूर्ती ठेवा. समोर एक पाट ठेवून त्यावर तांदूळ पसरवा आणि त्यावर घराचे नकाशा, घराची कागदपत्रे किंवा घराची एक चावी श्रद्धेने ठेवा. भगवान विश्वकर्मांना फुले, अक्षता, धूप, दीप अर्पण करा. यावेळी मन शांत ठेवून घर होण्याची इच्छा मनापासून व्यक्त करा. यानंतर खालील मंत्राचा जप करा. ओम विश्वकर्मणे नमः. हा मंत्र किमान 108 वेळा दररोज 21 दिवस श्रद्धेने जप करावा. मंत्रजपानंतर अशी प्रार्थना करा. हे श्री विश्वकर्मा भगवंत, तुम्हीच सृष्टीचे शिल्पकार आहात. माझ्या घराच्या कार्यातील सर्व अडथळे दूर करा. मला योग्य साधन, योग्य वेळ आणि योग्य मार्ग दाखवा. माझे घर सुख, शांती आणि समृद्धीने पूर्ण होऊ दे. या सेवेदरम्यान मांसाहार, मद्य आणि वाईट विचार टाळावेत. आपल्या कामात प्रामाणिकपणा आणि संयम ठेवावा. दर गुरुवारी घरातील अवजारे, कामाची साधने किंवा वाहन यांना नमस्कार करावा, कारण हीच साधने आपल्या घराचे स्वप्न पूर्ण करतात. ही सेवा पूर्ण श्रद्धेने केल्यास हळूहळू मार्ग मोकळे होतात, कामाला गती मिळते आणि घराचे स्वप्न साकार होते, असा भक्तांचा अनुभव आहे. म्हणूनच भक्त हो, जर तुमचे घर रखडले असेल, घरासाठी अडचणी येत असतील, तर श्रद्धेने श्री विश्वकर्मा भगवानांची ही सेवा नक्की करा. भगवान विश्वकर्मा आपणा सर्वांना स्वतःचे घर, सुखी संसार आणि स्थिर जीवन देवो. ओम विश्वकर्मणे नमः. जय श्री विश्वकर्मा.